माणूस आणि एक महिला यांचं लग्न व्हायचं. आता माणसांचं लग्न नाही होत, प्रोफेशनचं लग्न होतं. प्रोफेशन समजतं तुम्हाला? Doctor doctor, engineer engineer, मास्तर मास्तरीन, ठीक आहे. शेतकरी कोणीच नाही. आणि सगळी शेतकऱ्याचीच अवलाद आहे. प्रोफेशनचे लग्न होतात. मग दहा लाख आणि दहा लाख किती झाले? वीस लाख. लग्न झालं. लग्न कसं करायचं? जंगी, जसं काय पुढे जाऊन हे नवरा बायको अख्ख्या जगाचं कल्याणच करणार आहे अशा स्वरूपाने असे त्यांच्या मिरवणुका वगैरे काढतात. कसले काय काय ठेवतात त्याच्यावर, ते असे बसतात, फोटो काढतात इकडून इकडून. आपण सगळे जातो, चेनतो, कारण आपल्याला घरी मिळत नाही बऱ्याच वेळा. ठीक आहे. लोक लग्नांना जात नाही बरं. मी जर लग्नाला आलो नाही तर मी माटेगावकरांना विचारेल, का तुम्ही गेले होते? गेले होते, काय होतं? तुमच्या सगळ्यांच्या मताविरुद्ध माझं एक मत आहे साहेब, मला माफ करा. मला असं वाटतं उलट या